ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
केळीच्या पानावरून झालेल्या वादाची कल्याणच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका विक्रेत्याची हत्या झाल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात विक्रेत्याचा मुलगा देखील गंभीर जखमी झालाय. बाजारपेठ पोलिसांनी आरोपी चिराग सोनी याला अटक केली आहे. कल्याणच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चिमनलाल कालरा आणि त्याचा मुलगा कार्तिक कालरा हे केळीची पाने विकण्याचा व्यवसाय करतात. या बाजारात चिराग सोनी नावाचा तरुण देखील केळीच्या पानाचा व्यवसाय करतो. आज रविवारी सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास APMC market येथे केळीचे पान विक्रेता आरोपी चिराग राजकुमार सोनी वय 21 वर्ष व केळीचे पान विक्रेता मयत इसम चमनलाल नंदलाल कारला वय 55 वर्ष यांनी जळगाव येथून केळीच्या पानाचे बंडल मागवले होते. त्यातील 4 पानाचे बंडल हे मयताचे होते व एक पानाचा बंडल हा आरोपी इसमाचा होता. मयत इसम याने पाचही केळीच्या पानाचे बंडल ताब्यात घेऊन विक्री करता नेले. आरोपी इसम यास एक केळीच्या पानाचा बंडल मयत इसम याने न दिल्यानं त्यांच्यात वाद होऊन आरोपी इसम याने मयत चमनलाल कारला यांना कैचीच्या साहाय्याने छातीत पोटावर मारून जीवे ठार मारलं. तसेच मदतीकरिता आलेले मयताचा मुलगा कार्तिक कारला वय 22 वर्ष यांनाही कैचीच्या साहाय्याने पोटावर हातावर मारहाण करून गंभीर जखमी केलं. पत्नी नीतू कारला हिच्या हातावर मारहाण करून तिला किरकोळ जखमी केलं. या प्रकरणी बाजारपेठ पोलिसांनी आरोपी चिराग सोनी याला लगेचच अटक केली.
सर, APMC market murder झालं, काय सांगणार तुम्ही?
बाजारपेठ पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये APMC मार्केटमध्ये आज सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान दोन इसमामध्ये केळीच्या पानावरनं मारामारी झाली आणि यातील जो आरोपी आहे चिराग राजकुमार सोनी यांनी चमनलाल नंदलाल कारला याला छाती आणि पोटामध्ये कैचीच्या साह्याने वार करून गंभीर जखापत करून त्याच्या मृत्यूस कारणीभूत झाला. तसेच मयत चमनलाल नंदलाल कारला याचा मुलगा कार्तिक आणि त्याची पत्नी नीतूदेवी यांनाही त्यांनी त्या कैचीच्या साह्याने मारहाण करून त्यांनाही गंभीर दुखापत केलेली आहे. या घटनेमध्ये चमनलाल नंदलाल कारला हा उपचार करताना मयत झालेला आहे आणि आम्ही रितसर बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून या गुन्ह्यामध्ये चिराग राजकुमार सोनी याला बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब अर्धा तासाच्या आत अटक केलेली आहे.
चिराग सोनीच्या विरोधात याआधीही गुन्हे दाखल करण्यात आले. हल्ल्याच्या वेळी चिराग हा नशेत होता.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.